जेव्हा पण आपण कोणत्याही प्रकारचं अन्न खातो त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा अन्नात असलेल्या तीन प्रमुख घटकातून आपल्याला मिळते. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं गोष्ट आहे कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स, दुसरं आहे ते म्हणजे प्रथिने म्हणजेच प्रोटीन आणि तिसरं आहे मेद म्हणजे फॅट. आपण जेव्हा अन्न खातो त्यातून आपल्याला वेगवेगळ्या प्रमाणात कर्बोदके, मेद आणि प्रथिने मिळतात आणि त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते आणि हीच ऊर्जा क्रिया करायला खर्च होते. जेव्हा ऊर्जा खरेदी क्रिया करायला खर्च होते तिला आपण कॅलरी बर्न झाली असं म्हणतो. अनेकदा आपण जास्त ऊर्जा मिळवतो ज्याची आपल्याला त्या क्षणी गरज नसते. मग आपले शरीर त्या ऊर्जेला मेदाच्या रूपात शरीराच्या वेगवेगळ्या भागात साठवतो, ज्याला आपण चरबी म्हणतो. समजा आपल्याला दिवसाला दोन हजार कॅलरी पाहिजे सगळ्या क्रिया व्यवस्थित करायला, पण जेवणातून आपण अडीच हजार कॅलरी दररोज घेतोय तर दोन हजार कॅलरी दिवसाला वापरली जाईल, परंतु उर्वरित पाचशे कॅलरी शरीरात इमर्जन्सीसाठी साठवली जाईल. दुसऱ्या दिवशी परत आपण अडीच हजार कॅलरी अन्नातून मिळवली, शरीराने दोन हजार वापरली आणि पाचशे साठवली. पूर्वीची साठवलेली पाचशे आणि आताची उर्वरित मिळून पाचशे असे हजार कॅलरी साठली. असे अनेक दिवस चालले की शरीर अशी ऊर्जा मेद स्वरूपात साठवून ठेवतो जी कधी वापरली जातच नाही. आता मूळ प्रश्न, एखाद्या पदार्थात किती कॅलरी आहेत हे कसे मोजतात किंवा निश्चित करतात? तर त्यासाठी एक विशिष्ट पद्धत सर्वत्र वापरली जाते ज्याला अटओटर सिस्टम म्हणतात आणि ही पद्धत अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ विल्बर अटओटर यांनी बनवली होती. त्यांनी अन्नातील कर्बोदके, प्रथिने आणि मेद यांच्यापासून शरीराला प्रामुख्याने ऊर्जा मिळते हे पाहिले आणि एक ग्राम कर्बोदकातून, प्रथिनातून, मेदातून किती प्रमाणात ऊर्जा मिळते त्यावर प्रयोग केले. त्यांना मिळालेले निष्कर्ष असे होते, एका ग्राम कर्बोदकातून आपल्याला चार किलो कॅलरीज मिळतात, म्हणजेच चार हजार कॅलरी. एका ग्राम प्रथिनांपासून आपल्याला चार किलो कॅलरीज मिळतात. एका ग्राम मेदापासून आपल्याला नऊ कॅलरीज नऊ किलो कॅलरीज मिळतात. म्हणजे एकदम सोपं, समजा एक चिप्स खाल्ल्याने त्यात आपल्याला प्रत्येक एक एक ग्रॅम कर्बोदके, प्रथिने आणि मेद मिळाले तर आपल्याला त्यातून four plus four plus nine is equal to सतरा किलो कॅलरी मिळेल.
आणि हेच प्रमाण सर्वत्र वापरले जाते. म्हणजे समीकरण ठरलेलं आहे अट वोटर सिस्टमनुसार, ते म्हणजे एक ग्रॅम कर्बोदके किंवा प्रथिने is equal to चार किलो कॅलरी आणि एक ग्रॅम मेद is equal to नऊ किलो कॅलरी. बाकी शुगर, सुक्रोज या तीन मुख्य घटकांत येतात, त्यामुळे त्या नगण्य असून प्रयोगातून वगळले जातात. त्यासाठी आपण काही फूड्स पॅकेट्सचे न्यूट्रिशन आपण बघूया. तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता की त्यामध्ये किती मॅक्रो मॅक्रोस आहेत आणि त्याच्यातून किती कॅलरीज मिळतात. तर सर्वप्रथम आपण बघूया ग्लुकॉन डी. शंभर ग्रॅम मध्ये ब्याण्णव ग्रॅम कर्बोदके मिळतील, बाकी ग्लुकॉन डी मध्ये मेद, प्रथिने नसतात. म्हणजेच ब्याण्णव गुणिले चार is equal to तीनशे अडुसष्ट किलो कॅलरीज मिळेल. तेच एनर्जी व्हॅल्यूच्या रकम्यात दिलेलं आहे. तसेच पस्तीस ग्रॅम मध्ये आपल्याला एकूण बत्तीस पॉईंट दोन ग्रॅम कर्बोदके मिळतील. तर बत्तीस पॉईंट दोन गुणिले चार म्हणजेच एकशे अठ्ठावीस ते एकशे एकोणतीस किलो कॅलरीज एनर्जी व्हॅल्यूच्या रकमेत एकशे एकोणतीस किलो कॅलरी दिलेल्या आहे. दुसरं माझ्याकडे आहे ते म्हणजे लेसचं चिप्सचं पॅकेट, इथे बघू शकता स्क्रीनवरती. तर शंभर ग्रॅम चिप्समध्ये कर्बोदके त्रेपन्न पॉईंट नऊ ग्रॅम असतात, मेद चौतीस ग्रॅम असतं, तर प्रथिने सहा पॉईंट चार ग्रॅम असतात. तर आता याचं गणित करा. त्रेपन्न पॉईंट नऊ गुणिले चार अधिक चौतीस गुणिले नऊ अधिक सहा पॉईंट चार गुणिले चार is equal to पाचशे सत्तेचाळीस पॉईंट दोन ते पाचशे सत्तेचाळीस किलो कॅलरीज एनर्जी रखण्यात तुम्ही बघू शकता. म्हणजे एकूण शंभर ग्रॅम चिप्स खाल्ल्यावर तुम्हाला पाचशे सत्तेचाळीस किलो कॅलरी मिळेल. आता शेवटचे पाहूया ते म्हणजे चिक्कीमध्ये किती ऊर्जा मिळते. तुम्ही एक चिक्की खाल्ल्यावर किती ऊर्जा मिळेल त्याचं गणित करा. मी समीकरण देऊन ठेवतो आणि ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की एका चिक्कीमध्ये किती कॅलरीज आहेत. नऊ पॉईंट चार गुणिले चार अधिक दोन पॉईंट बावीस गुणिले चार अधिक तीन पॉईंट चौऱ्याऐंशी गुणिले नऊ, ह्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की किती कॅलरीज झाले, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कळाला आहे आजचा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने कॅलरी मोजली जाते. तुम्हाला कोणताही पदार्थ खाल्ल्यावर किती ऊर्जा मिळेल हे मोजायचे असेल तर त्यातून तुम्हाला किती ग्रॅम कर्बोदके, मेद आणि प्रथिने मिळत आहे ते समजून घ्या आणि समीकरण बनवून सोडवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या वरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.